Audio Jungle.
ठीक आहे.
हा,
नाही, नाही, पुढे जाऊन निर्णय घ्यायचा की इथं बसायचं? इथं निर्णय निर्णय कुठे करायचा?
जे जे इथे कारण काय प्रॉब्लेम आहे?
पुढे आयुक्त महोदय, ताबडतोब हे बघ, हे बाबा,
हा सर.
इकडे बघ बाबा.
ताबडतोब निर्णयावरती या. दोन शेपी जे सी बी मागा, हे पाणी पूर्णतः ब्लॉक करून टाका आणि तिकडं पाणी तुम्ही पुढं
हा, बोलो बोलो सर, दोन ठीक आहे, त्या
ते पुलाच्या पुढच्या नदीमध्ये टाका सर.
तिकडं तिकडं नदीला टाका. आत्ताच्या आत्ता तुम्ही जाऊन पहा. आता खरं तर अ, कोठारे नगरमधून मला लाखोळे यांचा फोन आला की घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. मी तातडीने माननीय आयुक्त महोदयांना फोन केला की असाल तसे तुम्ही या आणि माननीय आयुक्त पवार, आमचे विष्णू पासफुले शहर प्रमुख, ही सर्व मंडळी या ठिकाणी कोठारे नगरमधल्या श्रीकृष्ण श्रीकृपा रेसिडेन्सी इथं आम्ही या ठिकाणी आलो.
श्री कृपा रेसिडेन्सी.
आल्यानंतर अत्यंत विदारक आणि भयानक अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी आहे. लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे, बेडरूमपर्यंत पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. निश्चितपणे तातडीनं माननीय आयुक्त महोदयांनी आणि मी सूचना केलेल्या आहेत पवार यांना की ताबडतोब जे सी बी मागवा, ताबडतोब तो नाला जिथं डायव्हर्ट करता येतो तो डायव्हर्ट करा. आम्ही आजच्या आज एनी हो एनी कंडिशन आजच्या आज आम्ही त्या ठिकाणी यंत्रणा कामाला लावतो, नाला डायव्हर्ट करू. आम्ही ते नाला पाहायला जातो आत्ता. परंतु जे झालं आहे चित्र ते फार भयानक आहे आणि खूप लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, खूप लोकांची अडचण या ठिकाणी निर्माण झाली. खरं तर जो काही त्रास जनतेला झाला त्याची दखल आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आणि महानगरपालिका कामाला लागलेली आहे. माननीय आयुक्तसुद्धा या ठिकाणी कामाला लागलेले आहे.